हॅलो, वर्षा रेसिपीजमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण इन्स्टंट असे गुलाबजामुन बघणार आहोत, अगदी सॉफ्ट आणि स्पॉन्जी. तर तुम्ही बघू शकता अगदी बाहेर हॉटेलमध्ये स्वीट होममध्ये भेटतात असे अगदी हे रसाळ आणि सॉफ्ट स्पॉन्जी असे गुलाबजामुन आपण बनवलेले आहे अगदी पाच ते सहा मिनिटामध्ये. आणि हे गुलाबजामुन अगदी तोंडात टाकताच विरघळतात बघा. झालेत ना छान. तर मी तुम्हाला एक कट करून दाखवते गुलाबजामुन. तर खूप छान असे पाकामध्ये ते मुरलेले आहेत आणि अगदी सॉफ्ट झालेले आहेत. तर मी तुम्हाला एक कट करून दाखवते बघा. झालेत ना सॉफ्ट, वाव. तर अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारे हे गुलाबजामुन. त्यासाठी आपण इथे सर्वात प्रथम आपण पाक बनवायला ठेवूया. तर त्यासाठी मी इथे दोन कप साखर घेतलेली आहे आणि दोन कप साखर, तर त्यासाठी मी दोन कप पाणी घेणार आहे. तर अगदी हे परफेक्ट प्रमाण आहे. काही वेळेला काय होतं, पाक खूप होतो आणि गुलाबजामुन थोडे होतात. तर अगदी हे जेवढं हे पॅकेटमध्ये होणार आहे तेवढ्या पाक मी करणार आहे इथे. तर आता इथे आपल्याला अधूनमधून हलवायचं आहे. आणि आता हे मी चितळेचं पॅकेट घेतलेलं आहे गुलाबजामुनचं, दोनशे ग्रॅम आहे. तर हे दोनशे ग्रॅमचं पॅकेट नाईंटी फाय रुपीजला तुम्हाला किराणा स्टोअरमध्ये सहज मिळून जाईल. तर आता हे मी एका ताटामध्ये प्रीमिक्स काढून घेते आहे आणि खूप छान असे instant गुलाबजामुन तयार होतात. घरच्या घरी बनवलं तर फ्रेश असे तुम्ही मुलांना, लहान मुला लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडीचे असे तुम्ही बनवून सर्व करू शकता फॅमिलीसोबत. तर आता इथे मी एक पेला दूध घेतलेला आहे. दूध तुमच्याकडे कुठलंही असेल तेही तुम्ही घेऊ शकता. हवं तर दूध नसेल तर तुम्ही पाण्यामध्येही भिजवू शकता, परंतु दुधामध्ये भिजवल्याने त्याची चव खूप वेगळीच लागते. अगदी यम्मी असे instant गुलाबजामुन तयार होतात. तर आता हे थोडं थोडं दूध टाकून अगदी रगडून हाताच्या साहाय्याने आपल्याला ताटावर असं पूर्ण दाब देऊन भिजवून घ्यायचं आहे हे प्रीमिक्स. तर बघा, मी तळ हाताच्या दाबाने अगदी असं रगडून भिजवत आहे, म्हणजे आपले सॉफ्ट असे गुलाबजामुन तयार होतात. तर आता एकीकडे मी पाकसुद्धा अधूनमधून हलवत आहे. तर आपण एकीकडे पाक तयार करायला ठेवायचा आहे आणि दुसरीकडे हे प्रीमिक्स दुधामध्ये भिजवून घ्यायचं आहे. तर दूध एकदम ओतायचं नाही आहे, लागत लागत दूध टाकून आपल्याला प्रीमिक्सचा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर आता इथे प्रीमिक्सचा गोळा मी बनवून घेतलेला आहे बघा, आणि सॉफ्ट असं झालेलं आहे.
तर आता आपण छोटे छोटे गोळे तयार करून घेऊया. तर एवढं दूध उरलेलं आहे बघा, तर पूर्ण पेलाभर दूध मी वापरलेलं नाही आहे. इथे मी थोडंसंच दूध जेवढं लागेल तेवढं मी त्याचा वापर केलेला आहे. आता आपण तळ हातावर अगदी हे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आणि तळ हातावर गोल राऊंड शेपमध्ये आपण हे बनवून घ्यायचे आहेत. तुम्ही हवं तर ओव्हल शेपमध्ये पण बनवू शकता. तर बघा सॉफ्ट असा आपला गुलाबजामुन तयार झालेला आहे. त्याची साईज सुरुवातीलाच आपण छोटी धरायची आहे, कारण लहान साईज पकडली तर हे तेलामध्ये तळून घेतल्यानंतर अगदी मोठे होतात आणि पाकामध्ये मुरल्यानंतर खूप मोठे साईज होती, त्यामुळे आपल्याला बनवताना छोट्या साईजचे बनवायचे आहेत. तर जवळपास ह्या दोनशे ग्रॅममध्ये चाळीस गुलाबजामुन सहज होतात. अगदी मीडियम नॉर्मल साईज आपण ठेवायची आहे. तर मी तुम्हाला ओव्हल शेपमध्ये पण बनवून दाखवलेला आहे बघा. तर खूप छान असे सॉफ्ट स्पॉन्जी होतात. तर आता पाक झालेला आहे जवळपास एक दोन मिनिटांनी मी गॅस ऑफ करणार आहे. तोपर्यंत आता मी याच्यामध्ये वेलची पूड टाकून घेतलेली आहे. वेलची पुडा वेलची पूड टाकल्याने स्वाद खूप छान येतो आणि टेस्टलाही खूप गुलाबजामुन छान लागतात. तर आता इथे मी थोडासा असा फूड कलरचा वापर केलेला आहे, म्हणजे कलर छान येतो. अगदी instant गुलाबजामुन तयार होतात. तुमच्याकडे जर फूड कलर नसेल तर तुम्ही त्याऐवजी केशर असेल तर केशरही तुम्ही दोन तीन काड्या त्याच्यामध्ये टाकायच्या आहे पाकामध्ये, म्हणजे कलर खूप छान येतो आणि टेस्टही छान लागते. तर आता पाक एकीकडे झाला आहे, आपले गुलाबजामुनही बनवून झालेले आहेत. तर तुम्ही बघू शकता इथे मी ओव्हल शेपमध्ये तुम्हाला दोन बनवून दाखवलेत, बाकी राऊंड शेपमध्ये बनवलेले आहे. तर इथे मी डालड्याचा वापर करणार आहे तळण्यासाठी. तुम्ही हवं तर तेलाचाही वापर करू शकता, तेलामध्ये तुम्ही तळले तरी चालेल. तर तुपामध्ये तळल्याने काय होतं, टेस्ट वेगळीच लागते, खूप छान होतात आणि फार काही लागत नाही. थोडंसं तूप मी डालडा याच्यामध्ये कढईमध्ये काढून घेतला आहे. चांगलं ता गरम झाल्यानंतर गॅस एकदम लो ठेवायचा आहे, हाय फ्लेमवर तळायचे नाही आहेत, नाहीतर मग एकदम ते काळसरपणा येतो आणि गुलाबजामुन आतून कच्चे राहतात आणि वरतून एकदम काळसर कलर कलर येतो. त्यामुळे आपल्याला इथे पाच ते सहा किंवा चार ते पाच या प्रमाणामध्ये टाकून अल सतत हलव हलवत राहायचं आहे, म्हणजे एकसारखा कलर येतो सगळीकडनं गुलाबजामुनला, कुठेही असा डार्क किंवा जळत वगैरे किंवा काळे होत नाहीत. तर हे बघा असा एकदम परफेक्ट असा कलर येतो गुलाबजामुनला. आलाय ना कलर? तर बघा खूप छान झालेले आहे आणि एकसारखी साईज झालेली आहे. आणि मी सतत असे हलवत आहे तुपामध्ये, तुम्ही व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे करायचे आहेत. अगदी एकसारखा कलर येतो गुलाबजामुनला आणि खूप छान तयार होतात.
आणि फार काही तूप तेल लागत नाही त्याला, थोड्या तेलामध्ये किंवा थोड्या तुपामध्ये सुद्धा तळून होतात. तर बघा त्याची साईज तळून मोठी झालेली आहे आणि जर तुम्ही पाकामध्ये टाकले तर आणखीन त्याची डबल साईज तयार होते. त्यामुळे करताना साईज अगदी लहान साईज धरायची आहे. तर आता बघा गरम गरम पाकामध्ये आपल्याला सोडून घ्यायचे. तर मी इथे गरम पाक केलेला आहे आणि गरम पाकामध्येच मी आता हे गुलाबजामुन सोडून घेत आहे. अगदी एक पाच मिनिटाने लगेच ते असे छान सॉफ्टली आणि स्पॉन्जी तयार होतात. तर आता हे मिक्स करून असे पाकामध्ये ठेवायचे आहेत. पूर्ण बुडतील असा पाक आपण, अगदी पाक हा परफेक्ट झालेला आहे. काही वेळेला काय होतं की गुलाबजामुन कमी होतात आणि पाक जास्त होतो. तर मी हे तुम्हाला परफेक्ट प्रमाण सांगितलेलं आहे. त्यामध्ये बघा आता मी एक पाच मिनिटाने बघितले तर आपले गुलाबजामुन छान स्पॉन्जी झालेले आहेत आणि मी तुम्हाला दाखवते बघा. तर कलर पण खूप छान आलेला आहे आणि दिसतायत ना अगदी बाहेरून आणल्यासारखे. तर तर आता आपण सर्व करायला घेऊया आणि मी तुम्हाला एक कट करून दाखवते किती सॉफ्ट झालेले आहे. तर ओव्हल शेपमध्ये पण छान दिसत आहेत आणि राऊंड शेपमध्ये पण. तर तुम्ही तुम्हाला हवे त्या शेपमध्ये तुम्ही करू शकताय. तर बघा मी तुम्हाला एक कट करून दाखवते. वाव, किती सॉफ्ट असं झालेलं आहे गुलाबजामुन. तर हे बघा, तर असे तुम्ही फॅमिलीसोबत सर्व करू शकता. नक्की ट्राय करून बघा. Thank you.